आज मोठ्या प्रमाणावर 1 लाख कितना मंगलपर 1,21,000 लोकांना रोजगार नोकऱ्या मिळणार आहेत. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी. सर्वप्रथम मी कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मनापासून लोढाजी आणि त्यांच्या डिपार्टमेंटला शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मनापासून लोढाजी आणि त्यांच्या डिपार्टमेंटला शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित उद्योग, आस्थापना, औद्योगिक संघटना आणि प्लेसमेंट एजन्सीज या सगळ्यांनाच मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो. आप सभी लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ. आप लोग यहाँ पर आज हमारे महाराष्ट्र के जो नौजवान हैं उनको रोजगार देने वाले हैं और जैसे हमारे DCM sir ने कहा कि हम लोग सिर्फ MOU नहीं करते, उसका अमल भी करते हैं और निश्चित रूप से उसका जो परिणाम दिखाई पड़ना चाहिए वो निश्चित रूप से दिखाई पड़ेगा. इसलिए मैं आप सभी लोगों को धन्यवाद देता हूँ और महाराष्ट्र सरकार की ओर से सभी लोगों का स्वागत भी करता हूँ. मी पाहतोय गेल्या काही दिवसापासून कौशल्य विकास विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी सगळेच एका ध्येयाने, एक मोटिव्ह आपल्या उद्देश मनात ठेवून काम करतायत. रोजगार हा जीवन मरणाचा प्रश्न खऱ्या अर्थाने सगळ्यांच्याच आयुष्यातला असतो, तरुणांच्या. अतिशय संवेदनशील असा हा विषय आपला रोजगाराचा आहे आणि आत्मीयतेचा देखील आहे, कारण शेवटी हाताला काम मिळालं पाहिजे. जसं तरुणांना हाताला काम देणारे हात देखील निर्माण झाले पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका नेहमी आमच्या बाळासाहेबांची असायची. नोकऱ्या करण्याबरोबरच नोकऱ्या देणारे देखील हात निर्माण करा. आणि आज मी खऱ्या अर्थाने आज मोठ्या प्रमाणावर 1 लाख कितना मंगलपर 1,21,000 लोकांना रोजगार नोकऱ्या मिळणार आहेत. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी. त्याचबरोबर आम्ही आता पुढचा आमचा कार्यक्रम स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकामध्ये देखील आहे. तिथे देखील रोजगारासाठी काही MOUs आहेत किंवा मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधल्या नव उद्योजक आणि नव्या व्यावसायिकांच्या व्यवसायाला देखील तिथे शुभारंभ होणार आहे. म्हणजे आजचा दिवस जो आहे हा तरुणांसाठी एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
आपण एरवी आर्थिक गुंतवणूक जे अनेक सामंजस्य करार MOU पाहिलेले आहेत. राज्यातील गुंतवणूक वाढावी म्हणून आपण हे करार आपण करीत असतो, MOU करत असतो. आणि पण खऱ्या अर्थाने मी मगाशी म्हणून मंगल प्रभातजींना विचारलं तो बोले नहीं, 1,21,000 नौकरी तो जरूर मिलेगा और इसके आगे भी हमारी ये जो घोड़दौड़ है जारी रहेगी और चांगलं काम मंगल प्रभातजी करतायत. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जो करार होतोय तो मनुष्यबळातल्या गुंतवणुकीला मोठा प्रोत्साहन देणारा आणि आगळा वेगळा असा आहे. आज आपण या ठिकाणी राज्यातल्या बेरोजगार युवक युवतींसाठी हॉस्पिटॅलिटी, मीडिया, ॲड, एंटरटेनमेंट, बांधकाम, रिटेल बँकिंग, एव्हिएशन अशा क्षेत्रात नोकरीच्या संधी या ठिकाणी मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत. मंगलप्रभात लोढा यांच्याकडे जे खातं हे दिलंय ते खऱ्या अर्थाने त्याच्या मागचा हेतू एवढाच होता की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट जनरेट झाले पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. येत्या 6 महिन्यामध्ये राज्यातील ग्रामीण भागात 1000 कौशल्य केंद्र उभारण्याचा मनोदय देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि कौशल्य विद्यापीठाचा जो शहरामध्ये फक्त शहरात न ठेवता गावाच्या तरुणांना किंवा तरुणांपर्यंत नेण्यासाठी देखील ते स्वतः प्रयत्न करतायत. त्यामुळे कौशल्य विकास जो आपला विभाग आहे तो अतिशय चांगलं काम करतोय आणि हे सर्वांसाठीच एक प्रेरणादायी आहे. आणि नवीन नवीन उद्योजक या ठिकाणी आपल्याकडे आले पाहिजेत. आज मी या ठिकाणी जास्ती काय बोलत नाही, परंतु एकच सांगतो की जे गेल्या 3-4 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यामध्ये उद्योग गेले, इकडे गेले, गुजरातमध्ये गेले, दुसऱ्या राज्यात गेले, तर हे आता एकाच दिवसामध्ये किंवा 1-2 महिन्यामध्ये असं कुठलाही मोठा उद्योग येतो किंवा जातो असं काही होत नाही. काही जादूची कांडी नसते की आला आणि गेला. परंतु ठीक आहे, कुठलाही उद्योग आपल्या राज्यातून बाहेर जाता कामा नये अशी आमची प्रामाणिक भावना आहे आणि मी आणि DCM साहेब आम्ही दोघंही त्यासाठी प्रयत्न करतोय. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांशी देखील आमची चर्चा झाली आणि त्यांनी देखील सांगितलं की नजीकच्या काळामध्ये खूप मोठे उद्योग या महाराष्ट्रामध्ये येतील आणि या महाराष्ट्रातल्या ज्या काही विकासाला चालना मिळेल. त्यामुळे नक्कीच आता मी कोणावर आरोप प्रत्यारोप करत नाही, परंतु या ठिकाणी सरकार म्हणून जे काही प्रयत्न जे करायचे आहेत ते नक्की आम्ही करतोय आणि त्याचं फलित जे आहे लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. गेल्या 2.5-3 महिन्यामध्ये देखील अनेक उद्योगपती आपल्या महाराष्ट्रामध्ये आले, त्यांनी देखील जवळपास मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गुंतवणूक देखील सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि भविष्यात देखील एक चित्र या ठिकाणी चांगलं पाहायला मिळेल. आणि आज देखील 1,21,000 लोकांना नोकऱ्या आपल्या माध्यमातून मिळत आहेत. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने मनापासून आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देईन, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देईन. कारण या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये ह्यूज पोटेन्शियल आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे, सगळं आहे. त्यामुळे उद्योगाच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या ज्या काही संधी आहेत, किंबहुना जसं वातावरण पाहिजे तसं या राज्यामध्ये या ठिकाणी गेल्या 3-4 महिन्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आमचं सरकार करत आहे. आणि म्हणूनच जसं प्रधानमंत्री महोदयांनी देखील त्यांचा एक उद्देश किंबहुना जे टार्गेट आहे की लाखो लोकांना काम मिळालं पाहिजे, तसं आमच्या सरकारने देखील 75,000 नोकऱ्या, शासकीय नोकऱ्या देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. पोलीस भरती असेल, इतर विभागाच्या नोकऱ्या असतील, त्यामध्ये नियुक्त्या देखील आम्ही देण्याला सुरुवात देखील केली आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. अधिसंख्य पदं देखील आम्ही भरण्याचा निर्णय घेतला, जो गेले अनेक वर्ष म्हणजे गेल्या 2.5 वर्षामध्ये प्रलंबित होता, तो देखील आम्ही निर्णय घेतला. अनेक धाडसी निर्णय आपलं सरकार घेत आहे. खरं म्हणजे गेल्या 2-3 महिन्यामध्ये आपल्या सरकारने, हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, सगळ्यांना समान न्याय देणारं सरकार आहे, या राज्याचा सर्वांगीण विकास करणारं सरकार आहे. आणि म्हणून यामध्ये जवळपास आम्ही खूप मोठे निर्णय, 72 मोठे निर्णय आम्ही घेतले आणि याचं देखील आम्हाला समाधान आहे, लोकांनाही समाधान आहे. आज लोकांना खऱ्या अर्थाने एक दृश्य स्वरूपामध्ये पाहायला मिळतंय की अगोदर फक्त घोषणा व्हायच्या, परंतु आता प्रत्येकाला हाताला काम देण्याचं देखील या ठिकाणी समोर आपल्याला पाहायला मिळतंय. हे देखील एक मोठी बाब आहे. आणि म्हणूनच आज मी मंगल प्रभात लोढाजी यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला आपको बहुत बहुत शुभकामनाएं भी देता हूँ. ऐसा ही काम करते रहो, हम लोग आपके साथ दोनों भी है और हमारे राज्यपाल महोदय जी का आशीर्वाद तो आपके साथ बना है, तो बिलकुल चिंता की बात नहीं है. असंच आपण काम करत राहा. हजारो लाखो लोकांना, हे देशाचं आपलं भवितव्य आहे आणि म्हणून यामध्ये आपल्याला यांच्या हाताला काम देण्याची आवश्यकता आहे. मी या ठिकाणी उदाहरण एकच सांगेन की गडचिरोलीमध्ये नक्षलवाद होता, परंतु गडचिरोलीमध्ये नक्षलवादाकडे लोक तरुण वळत होते. मी जेव्हा पालकमंत्री झालो, आधी पण देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्याही वेळेस त्यांनी त्याला प्रायोरिटी दिली होती तिथल्या डेव्हलपमेंटला. सेंट्रल गव्हर्नमेंटकडून पण तिकडे मदत व्हायची, राज्य सरकार देखील इन्फ्रा प्रोजेक्टवर रस्ते, कनेक्टिव्हिटी यासाठी मूलभूत सोयीसुविधा याला पैसे खर्च करत होते. मी पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा एक जो कारखाना, एक सुरजागडचा मायनिंगचा कारखाना सुरू झाला. त्यानंतर त्यांनी कमिटमेंट केली स्टील इंडस्ट्री उभी करायची. जवळपास त्या मायनिंगमध्ये 5,000 लोकांना रोजगार डायरेक्ट मिळतो, इनडायरेक्ट 10-15 हजार लोकांना मिळतो. शेवटी नक्षलवादाकडे जाणारा माणूस आहे, त्याच्यामध्ये मनामध्ये परिवर्तन नक्की व्हायला लागलंय आणि तिकडे देखील नक्षलवाद कमी व्हायला लागलेला आहे. हे खऱ्या अर्थाने या सरकारची मोठी एक अचिव्हमेंट आहे, सरकारच्या कामाची अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून लोकांच्या हाताला काम मिळालं तर नक्कीच या ठिकाणी राज्य जे आहे आपल्या, जे या देशामध्ये नंबर 1चं राज्य आपलं आहे, सर्व सेक्टरमध्ये आपल्याला याला नंबर 1 ठेवायचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय, प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा जे उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आप सभी लोगों को कुछ भी दिक्कत यहाँ नहीं होगी, ये मेरा हमारा सरकार की ओर से आपको आश्वासन है. और कुछ भी है, कभी भी आपको तकलीफ होगी तो निश्चित रूप से हमारे सभी अधिकारी लोग हैं, सभी लोग हैं, आपको हम लोग हमेशा एक दूसरे के साथ संवाद रखेंगे और इस राज्य के जो हमारे नौजवान लोग हैं उनको रोजगार देने के लिए आपने एक पहल यहाँ पर की है, आपने जो इनिशिएटिव लिया है, हमारे मंगल प्रभात लोढ़ा जी को सपोर्ट किया है, इसलिए मैं सभी लोगों को फिर एक बार धन्यवाद देना चाहता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामंजस्य.